रोज सायंकाळी आपण देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावतो. हा दिवा केवळ देवघर किंवा आपले अंगण प्रकाशित करतो असे नाही, तर दिव्याच्या छोट्याशा ज्योतीमध्ये आपल्या मनातील वास्तूमधील नकारात्मकता दूर करण्याची शक्ती असते. म्हणून दिवा लावणे हे शुभ लक्षण मानले जाते. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरीचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तीचे वाईट शक्तीपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटापासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आव्हान करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. शास्त्रात दिवे लावण्याबाबत काही नियम सांगितले आहेत, जाणून घेऊया. दिवा लावण्यापूर्वी जागा स्वच्छ करा. तसेच दिवा कोणत्याही बाजूने तुटलेला असू नये. तुटलेला दिवा लावल्याने पूजा करणाऱ्या व्यक्तीवर अशुभ परिणाम होतो असे मानले जाते. दिवा लावण्यापूर्वी त्यात योग्य प्रमाणात तेल किंवा तूप टाका, जेणेकरून पूजा करण्यापूर्वी दिवा विझू नये. पूजा करताना दिवा विझला तर तो अशुभ मानला जातो. घराच्या पूर्वेकडील दिशेने दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे व्यक्तीचे आयुष्य वाढते आणि त्याचे आरोग्य नेहमीच चांगले राहते. त्याचबरोबर घराच्या पश्चिम दिशेला दिवा लावणे देखील फलदायी ठरते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला दिवा लावल्याने सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. जर तुम्हाला संपत्ती मिळवायची असेल तर घराच्या उत्तर दिशेला दिवा लावा. असे मानले जाते की असे केल्याने व्यक्तीला आर्थिक समस्यापासून मुक्तता मिळते. याशिवाय श्रीमंत होण्याच्या संधी देखील उपलब्ध आहेत. नेहमी शुद्ध अंतःकरणाने दिवा लावावा असे मानले जाते. दिवा लावताना आपले मन शांत आणि सकारात्मक भावनांनी भरलेले ठेवा. दिवा लावताना लक्षात ठेवा की दिवा नेहमी देवाच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर ठेवावा.
संध्याकाळी मुख्य दारावर दिवा लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमचे घर ऐश्वर्याने भरते. सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावल्याने घरात आनंदाचे वातावरण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. तर मित्रांनो, जाणून घेऊयात की दिवा कधी आणि कोणत्या वेळेला लावावा, जेणेकरून घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहते. मित्रांनो, दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चार प्रहर असे एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्या सहा पंचेचाळीस ते सात तीस आहे. या वेळेत जी पण स्त्री आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर व देवासमोर दिवा लावते तिच्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. दिवा लावणे हे देवी देवताचे आवाहन करण्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे दिवा लावताना कोणते तेल वापरायचे हे निवडणे महत्त्वाचे आहे. तर कोणत्या तेलाचा दिवा शुभ असतो हे देखील फार महत्त्वाचे आहे. याबद्दल आपण जाणून घेऊयात. आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी दररोज शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे देवदेवताही प्रसन्न होतात. तूप हे पंचामृत मानले जाते. कोणत्याही सात्विक पूजेचे पूर्ण फळ मिळण्यासाठी तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तुपाचा दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. शत्रूपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. भैरवजीच्या ठिकाणीही मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. शनिग्रहाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे देवदेवता प्रसन्न होतात. जोडीदाराच्या दीर्घायुष्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी घराच्या मंदिरात महुआच्या तेलाचा दिवा लावावा. राहू आणि केतू ग्रहाची स्थिती शांत करण्यासाठी जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. संकटमोचन हनुमानजीची पूजा आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी राहण्यासाठी तीन कोपऱ्याचा दिवा लावावा. भगवान भैरवाला प्रसन्न करण्यासाठी चार तोंडी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने माणसाच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. कोणताही खटला जिंकण्यासाठी देवासमोर पाचमुखी दिवा लावावा. यावर भगवान कार्तिकेय प्रसन्न होतात. देवी लक्ष्मीची कृपा घरावर सदैव राहावी यासाठी तिच्यासमोर सातमुखी दिवा लावावा. हे काम दिवाळीत करा. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी तूप किंवा मोहरीच्या तेलाचा आठ किंवा बारामुखी दिवा लावावा.
रोज सकाळ संध्याकाळ आपणही देवाजवळ दिवा लावतो. त्याचबरोबर वास्तुशास्त्रात दिवे ठेवण्याचे काही नियम सांगण्यात आले आहेत. कोणते ते जाणून घेऊ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पश्चिम दिशेला दिवा ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. पश्चिम दिशेला दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुख समृद्धी येते असे म्हणतात. दिवा पश्चिम दिशेला का? तर या दिशेला सूर्यास्त होतो. सूर्याच्या पश्चात मिणमिणत्या ज्योतीने अंधारावर मात करणाऱ्या छोट्याशा दिव्याचे महत्त्व वाढते, म्हणून ती दिशा शुभ ठरते. दिवा जरी पश्चिम दिशेला ठेवला तरी वात पूर्व दिशेला ठेवावी. वर म्हटल्याप्रमाणे ती ज्योत सूर्याची प्रतिनिधी म्हणून जबाबदारी पार पाडणार असते, म्हणून वात पूर्वेला ठेवावी असे वास्तुतज्ञाचे मत आहे. पूजा करताना दिव्याची ज्योत पूर्व दिशेला ठेवल्याने कुटुंबातील व्यक्तींना दीर्घ आयुष्य लाभते असे म्हटले जाते. यासोबतच घरात सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला दिवा लावल्याने घरात धनाची कमतरता भासत नाही. शास्त्रात उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. कुबेराची पूजा तसेच त्याच्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवा लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला कधीही ठेवू नये. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा असल्याचे सांगितले जाते. दिव्याची ज्योत या दिशेला ठेवल्याने धनहानी होते. वास्तुशास्त्रानुसार पूजा करताना विशेष काळजी घ्यावी की तेलाचा दिवा नेहमी उजव्या बाजूला ठेवावा आणि तुपाचा दिवा नेहमी डाव्या बाजूला ठेवावा. यासोबतच दिवा लावताना त्याच्या वातीचीही काळजी घेतली पाहिजे. एकाच काडीने तेलाचा व तुपाचा दिवा लावू नये. मित्रांनो, लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त करण्यासाठी जवसाचा तेलाचा दिवा हा अत्यंत उपयोगी ठरतो. जवस हे माता लक्ष्मीचे आवडते मानले जाते. अशा स्थितीत जवसाच्या तेलाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, घरात लक्ष्मी वास करते, घराची आर्थिक स्थिती सुधारू लागते आणि कर्ज, गरिबी, अतिरिक्त खर्च इत्यादी समस्यांपासून मुक्ती मिळते. याशिवाय आर्थिक लाभाची संधी निर्माण होऊ लागते. संपत्तीचे नवे मार्ग खुले होतात, संपत्ती वाढते, नोकरीत प्रगती होते. याशिवाय व्यवसायातही नफा होतो. व्यवसायी भरभराटीला येऊ लागतो. जीवनात विविध क्षेत्रात प्रगती करताना यश प्राप्ती होते. आता अनेकांना असा प्रश्न पडला असेल की देवघरात जवसाच्या तेलाचा दिवा कुठे लावावा? घराच्या पश्चिम आणि पूर्व दिशेला जवसाच्या तेलाचा दिवा लावावा. पश्चिम दिशा ही लक्ष्मी आणि शनिदेवाची मानली जाते. अशा स्थितीत या दिशेला जवसाच्या तेलाचा दिवा लावल्याने शनिदोषापासून आराम मिळतो.
शनिदेव प्रसन्न होऊन आशीर्वाद देऊ लागतात. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर, घराच्या मंदिराच्या खोलीत आणि तुळशीच्या रोपाजवळ जवसाचा दिवा लावू शकता. या ठिकाणी जवसाच्या तेलाचे दिवे लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि संपत्तीच्या आड येणारे दोष दूर होतात, ग्रहदोषही नष्ट होतात. तर मित्रांनो, असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला एक लाईक करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.